आज आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये राष्ट्रभूषण चौक, खडकमाळ आळी, गुरुवारपेठ येथे आलेलो आहोत. तर आपण कुठे आलो आहोत तर hemant wooden temple. तर हे देवघराचं असं शॉप आहे. होलसेलमध्ये तुम्हाला इथं सगळे देवघर जे आहेत ते मिळणार आहेत आणि रिटेलमध्ये सुद्धा तुम्हाला घ्यायचं असेल तर तसेही मिळणार आहेत आणि खूप रिझनेबल प्राइस आहे इथं आणि व्हरायटी सुद्धा भरपूर सारी आहे इथं. तर आपल्या देवासाठी आपण सुंदर असं देवघर घ्यायला या शॉपला नक्कीच भेट देऊया. तर चला आपण आता काय काय व्हरायटी आहे शॉपमध्ये ते पाहूया. नमस्कार, तृप्ती स्पेशल मध्ये आपलं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत मस्त देवासाठी आपले वास्तुशास्त्राप्रमाणे बनवलेले असे देवारे पाहण्यासाठी. तर याच्यामध्ये काय काय व्हरायटी आहे देवाऱ्यांमध्ये आणि साईज काय आहेत किंवा यांचं होलसेल रिटेल, तर हे सगळं आपण सरांकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार
सर, आपण हे जे देवारे आहेत तर याच्याबद्दल थोडीशी आपल्या व्ह्युअर्सला थोडीशी माहिती देऊ शकता?
आपलं दुकानाचं नाव hemant wooden temple house आहे. आपलं शॉप गुरुवारपेठमध्ये आहे, खडकमाळी येथे, आणि अजून एक ब्रांच आहे आपली, ती चिंचवडला आहे. चिंचवडला चाफेकर चौकाच्या जवळ आहे, नाट्यगृहाच्या शेजारी, ऍक्सिस बँकेच्या समोर. दोन्हीचे ऍड्रेस आपण डिस्क्रिप्शन मध्ये बघू शकता.
ओके, मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला फोन नंबर आणि ऍड्रेस दोन्ही सुद्धा देणारच आहे. आणि या जे आहे आता हे जे देवारे आहेत तर याच्याविषयी सरांना विचारू की हे सागाचे किंवा अजून काही ॲक्रेलिक वगैरे?
हे संपूर्ण सागवानमध्ये आहे, प्लस आपल्याकडे सिसम मध्ये सुद्धा आहे. सगळ्या व्हरायटीचे देवघर आहेत. 1998 पासून आपलं फक्त देवारे, हो, 1998 पासून.
1998, वा, बघू शकताय भरपूर जुना असा हा सरांचा हा व्यवसाय जो आहे खूप जुना आहे.
हा,
त्याच्यामुळे तुम्ही या शॉपमध्ये येताल तर नक्कीच गॅरंटीने सगळे हे देवारे जे आहेत आपल्या देवासाठी, आपण स्वतःसाठी जसं खूप छान असं घर पाहतो तसंच आपल्या देवासाठी सुद्धा आपण या शॉपला भेट दिली तर देवासाठी सुद्धा खूप सुंदर असं घर तुम्हाला या शॉपमध्ये मिळणार आहे.
आपल्याकडे 1500 रुपये पासून स्टार्टिंग आहे देवाऱ्यांची रेंज आणि फार 40-50 हजारापर्यंत रेडी आहे आणि जसं पाहिजे तसं बनवून पण देतो. आणि संपूर्ण सागवान, हो, संपूर्ण सागवानचे.
ओके, 1500 रुपयापासून.
सागवानी.
हा, आणि घेतले तसेच आणि जसे पाहिजे तसं आपण व्हरायटी बनवून पण देतो, जसं मापाप्रमाणे.
आणि समजा कोणाला समजा एखादं डिझाईन पसंत पडलं तर त्याप्रमाणे तुम्ही बनवून पण देता?
हो, जसं पाहिजे तसं आपण बनवून देतो. आणि भरपूर माझ्याकडे रेंज सुद्धा आहे, ते आपण दाखवू शकता. वेगवेगळे भरपूर व्हरायटीज आहेत.
ओके, आपण आता पुढे व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत इथं किती प्रकारची व्हरायटी आहे या सगळ्या देवाऱ्यांमध्ये. आणि याच्यामध्ये कलर सुद्धा तुम्ही बघू शकता, कलर सुद्धा वेगळे वेगळे आहेत. तर सर ते कलरचं काय आहे म्हणजे
हे कलर जे आहेत ते मेलामाइन पॉलिश करून केलेले कलर्स आहेत. तर आपल्याला यामध्ये कमीत कमी 10 ते 12 वेगवेगळे कलर आहेत, तर जसं पाहिजे तसं आपण ऑर्डर देऊन बनवू शकता अथवा रेडी पण असतात माझ्याकडे.
करू शकतो? ओके, आणि ॲक्रेलिकचे जे आहेत तर ते ॲक्रेलिकचे पण काय स्टार्ट आहे?
हा, ॲक्रेलिक मध्ये हे बघा, यामध्ये या टाईपचे आहेत. यामध्ये माझ्याकडे अजून पण आहेत जे 1700 रुपये पासून आहे आणि लेडीजर कटिंग मध्ये वगैरे 4500 पासून पुढे आहेत.
ओके ओके, 4500 पासून पुढे.
हो,
तर बघू शकता आपण आता सगळी व्हरायटी जी आहे ती आता आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आणि पुण्यामध्ये जर असाल तुम्ही तर नक्कीच या सरांच्या या शॉपला Hemant wooden temple,
wooden temple house स्वारगेटच्या एकदम जवळ वॉकिंग डिस्टन्सला आहे.
खडकमाळ गणपती माहिती असेल जर तुम्हाला, किंवा तुम्ही मंडईच्या बाजूने जरी आला तरी सुद्धा तुम्हाला ते एकदम इझी पडणार आहे.
हो,
तर नक्कीच सरांच्या या शॉपला भेट द्या. मी आता तुम्हाला सगळ्या देवाऱ्यांची व्हरायटी काय काय आहे ते आता दाखवते. इकडे बघू शकता खूप सुंदर असा रेखीव असा देवारा आहे आणि लहान साईज आहे. सर या देवाऱ्याबद्दल थोडंसं सांगा.
हे बघा, हे पूर्ण संपूर्ण सागवानचं देवघर आहे, वास्तुप्रमाणे आहे. पूर्ण 12 इंच बाय 12 इंच, 12 इंच आडवं, 12 इंच डेप्थला आहे आणि संपूर्ण सागवानचं आहे. आतमध्ये 2 टप्प्याची पायरी सुद्धा दिलेली आपण बघू शकता. आतमध्ये लाईट सुद्धा दिलेली आहे. याला पूर्ण साईजची मोठी ट्रे सुद्धा दिलेली आहे. पुढे नैवेद्य वगैरे ठेवायला, दिवा ठेवायला, उदबत्ती वगैरे ठेवायला पूर्ण आणि पूर्ण मोठा ड्रॉवर सुद्धा दिलेला आहे.
वाव, बघू शकता खूप भरपूर स्पेस आहे, म्हणजे देवाचं सगळं साहित्य आपल्याला त्याच्यामध्ये ठेवता येणार आहे. आणि सर साधारण प्राइस काय याची?
प्राइस हे आता बसतो 3500चे, पण हे वेगवेगळ्या म्हणजे थोडं थोडं टाइमनी प्राइसेस याचे चेंज होतात, वाढतात. कारण हे आता समजा आपण बनवले आता व्हिडिओ, पण समजा एखाद्याने एका वर्षानंतर बघितलं तर त्यामध्ये थोडेफार पैसे वाढलेले असणार.
ओके, बरोबर बरोबर. हे सगळ्यांनी मेन्शन करून घ्या की हे जे चार्जेस आता जे प्राइस जे सांगतायत सर, तर त्या प्राइस आता कालांतराने तुम्ही जोपर्यंत तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचतोय ते तोपर्यंत म्हणजे चार्जेस वाढलेले असतात, सगळे मेकिंग चार्जेस वाढतात, वुडनचे चार्जेस वाढतात.
हा,
तर त्याप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही येताल त्यानुसार त्या टाइमचे जे रेट असतील ते तुम्हाला लागणार आहेत.
आता बघा, यामध्ये अजून वेगवेगळे सायझेस सुद्धा जसं पाहिजे तसं बनवून मिळेल आणि भरपूर वेगवेगळे मॉडेल्स आहेत माझ्याकडे. आपण 12 इंच डेप्थला आहे, संपूर्ण सागवान पूजे पुढे हे गजलक्ष्मी वगैरे सगळं दिलेलं आहे. यालाही संपूर्ण मोठा ट्रे सुद्धा दिलेला आहे, पूर्ण मोठं ड्रॉवर आहे आणि सगळीकडे कोरीव काम दिलेलं आहे यामध्ये.
तुम्ही बघू शकता खूप सुंदर वास्तुशास्त्राप्रमाणे इकडे गजलक्ष्मी केलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि इथला प्रत्येक पीस तुम्हाला वास्तुशास्त्राप्रमाणेच बनवलेला मिळणार आहे.
यामध्ये वेगवेगळे साईजेस आहेत. आता हा जसं हा 15 इंच आहे, त्याच्यापेक्षा मोठा 18 इंच, 21 इंच, 24 इंच वेगवेगळ्या साईजेस मध्ये आहे. वेगवेगळे डिझाईन्स सुद्धा आहेत.
ओके. आणि सर, कोणाला समजा आपल्या व्ह्युअर्सला कोणाला समजा एखादी डिझाईन आवडली आणि त्यांना ती बनवून पाहिजे असेल किंवा कोणाला ऑनलाईन जर पाहिजे असेल, समजा कोणी ऑर्डर केलं.
अजून हो, जसं पाहिजे तसं ज्या कंट्रीमधनं पाहिजे त्या कंट्रीत आपण पोच करून देतो.
ओके, म्हणजे कंट्रीमध्ये सुद्धा.
सगळं कुरिअरची वगैरे हो, सगळीकडे कुरिअरची सोय आहे आपल्याकडे.
ओके, खूपच छान. म्हणजे सगळ्यांची सोय खूप छान अशी केलेली आहे सर तुम्ही.
हो,
आहेत समोरचे.
आता हे बघा, हे संपूर्ण सागवानचे आहे, प्लस याला मेलामाइन पॉलिश दिलेली आहे. पूर्ण एकसारखं रंग देऊन पूर्ण मेलामाइन पॉलिश केलेली. यामध्ये मेलामाइन पॉलिश मध्ये आपल्याकडे कमीत कमी 10 ते 12 वेगवेगळे रंग आहेत. आपल्या furniture च्या मॅचिंगच्या अनुसार आपल्याला जसं पाहिजे तसं बनवून मिळेल.
ओके, पाहू शकताय खूप सुंदर असे डिझाईन्स आहेत, एकदम रेखीव असं काम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि कलर तुमचं furniture च्या कलर प्रमाणे सुद्धा तुम्हाला इथं तसा कलर करून दिला जाणार आहे.
हो, हा बघा, हा संपूर्ण सिसमचा देवघर आहे. असा 2 फूट आडवा आहे, 2.5 फूट उंची आहे आणि 1.25 फूट याची खोली आहे. पुढे हे हाती सुद्धा दिलेले आहेत आपण, फोल्डिंग पाहिजे तर ठेवा, नाही पाहिजे काढू शकता.
पाहू शकता खूप सुंदर आहे, ऍडजस्टेबल आहे, आपल्याला ठेवायचं असेल तर ठेवू शकतो किंवा काढू शकतो हे इथून. आणि याचं काम सुद्धा बघू शकता, खूप छान असं रेखीव आहे.
आणि यामध्ये अजून वेगवेगळे भरपूर साईजेस आहेत. आता ही सगळ्यात मोठी साईज आहे 24 इंच, याच्यापेक्षा बारकं पाहिजे तर 21 इंच, 18 इंच, 15 इंच जसं पाहिजे तसं आपल्याला वेगवेगळे सगळे माझ्याकडे रेडी असतात.
ओके, आपण अजून व्हरायटी पाहणारच आहोत.
मध्ये डोरवाले देवघर आहेत, जे जैन वास्तू जैनच्या हिशोबाने बनवलेले, पूर्ण नवकार महामंत्र याच्यावरती लिहिलेले आहे. आतमध्ये बघा, आतमध्ये पण लिहिलेले आहे, प्लस आतमध्ये कल्पवृक्ष सुद्धा दिलेले आहे, आतमध्ये LED light सुद्धा आहे. आणि जसं पाहिजे तसं आपण मेक टू ऑर्डर जसं पाहिजे तसं कस्टमायझेशन करून देतो.
ओके, कस्टमायझेशन.
पुढे हे अष्टलक्ष्मी यंत्र पण आहे, अष्टमंगल यंत्र, प्लस हे ॲक्रेलिक मध्ये ओपन मध्ये पण जसं पाहिजे तसं आहे. 15 इंच, 18 इंच, 12 इंचापासून यामध्ये स्टार्टिंग आहे. यामध्ये जसं पाहिजे तसं मिळेल आपल्याला.
ओके, खूपच छान. आणि या प्रत्येक देवाऱ्याला लाईटची सोय केलेली आहे.
सगळं ॲक्रेलिकच्या असो किंवा सागवानच्या असो, प्रत्येक मंदिराला लाईट दिलेली आहे आतमध्ये.
पाहू शकता इकडे सुद्धा हा डोरवाला आहे, खूप सुंदर असं डिझाईन केलेले बघू शकता तुम्ही. ओम शुभ लाभ. इकडे पाहू शकता आता गजलक्ष्मी सुद्धा आहे तिथे.
हे बघा, कुणाला फक्त गजलक्ष्मी पाहिजे असेल तर अशी जोडी पण मिळेल आपल्याकडे. 2 हातींची जोडी येणार. यामध्ये वेगवेगळे 3-4 साईजेस आहेत, जसं पाहिजे तसं मिळेल आपल्याकडे रेडी.
याची साधारण पेअर काय पडते सर?
हे 5500 रुपयाचे एक पेअर आहे.
5500.
हो,
तर सर जे प्राइस सांगतायत त्या प्राइस आहेत त्या डिसेंबर 2023 मधल्या, त्याच्यामुळे सगळ्यांनी नक्की लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही इथे येताल शॉपला भेट देण्यासाठी त्यावेळेस प्लीज मागच्या रेटचा आग्रह कुणीही करू नका, कारण दिवसाप्रमाणे त्याचं रेट जे आहे ते चेंजेस होत असतात.
हे बघा, हे पण संपूर्ण सागवानमध्ये आहे. ज्यांना कमी साईजमध्ये पाहिजे, ज्यांना डेप्थ कमी आणि विड्थ कमी पाहिजे, तर त्यांच्यासाठी हे सगळ्यात सुटेबल आहे.
ओके,
हे जास्त करून आउट ऑफ कंट्री घेऊन जाण्यासाठी लोक घेऊन जातात.
हो बरोबर. बऱ्याच वेळा काय होतं, जागेची ऍडजस्टमेंट वगैरे, मग देवघर कुठे ठेवायचा हा खूप मोठा प्रश्न असतो.
हो, त्या हिशोबाने हे सगळं कॉम्पॅक्टमध्ये एकदम सविस्तर व्यवस्थित आहे
पाहू शकता तुम्ही, एकदम थोड्या जागेत सुद्धा खूप छान प्रकारे तुम्ही आपले देव ठेवू शकता आणि खूपच सुंदर असं काम आहे प्रत्येक.
आणि फार जुनी डिझाईन आहे. पेशवाई डिझाईन याच्या डिझाईनचं नाव आहे आणि संपूर्ण प्लेन आहे, यामध्ये कुठेही नक्षीकाम नाही.
वाव, हे आणि बघू शकता तुम्ही, हे खूप सुंदर असं डिझाईन केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
यामध्ये वेगवेगळ्या साईजेस मध्ये पण अवेलेबल आहेत.
पेशवाई डिझाईन.
हो, पेशवाई डिझाईन या डिझाईनचं नाव आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन साईजेस मध्ये अवेलेबल आहेत, जसं 12 इंच, 15 इंच, 18 इंच, 21 इंच.
ओके, हा जो आहे तो शिसमचा आहे का?
नाही, हे सगळं सागवानच्या लाकडाचे पूर्ण, फक्त सिसम सारखा रंग दिलेला आहे.
सागवान. ओके ओके,
संपूर्ण सिसमचे पण आहे. हे बघा, हे आता संपूर्ण सिसमच्या लाकडाचे देवघर आहेत, ज्याचे टोटल इच अँड एव्हरीथिंग याच्या फोल्डिंग मध्ये दिलेले आहे.
वाव, बघू शकता खूपच सुंदर आहे.
याचे total each and every part folding होतो. मागची बॅक सुद्धा फोल्ड होते, चारी पिलर, खालचे बॅक, वरचं सगळं वेगवेगळं निघतं.
वाव, बघू शकता खूपच सुंदर, पूर्ण फोल्डेबल असं आहे, सगळं आपण काढू शकतो. आता आपण हा जो मोठ्या साईज मध्ये पाहतो आहोत देव्हारा, बघू शकता तुम्ही, खूप छान असा आहे.
हल्ली असले या टाईपचे जास्त चालतात, ज्यांना खाली बसता येत नाही, उभं राहून पूजा करायची असेल अथवा चेअरवरती बसून, तर त्यांच्यासाठी हे असलं खाली कॅबिनेट असलेले पूर्ण देवघर, ज्याला हत्तीवरती खांब दिलेले आहेत, पुढे राजहंस सुद्धा दिलेले आहेत, पंचमुखी आहे गजराज मॉडेल, याला ट्रे, ड्रॉवर हे सगळं चॅनलवरती दिलेले आहे आपण, पूर्ण टेलिस्कोपिक चॅनलवरती. म्हणजे हे कमीत कमी 20 किलो वजन झेपू शकतं एवढी याची, हो 20 किलो याची वेट कॅपॅसिटी आहे, म्हणजे तेवढं झेपू शकतं.
20 किलोपर्यंत. वा,
हे जास्त करून नवरात्रीमध्ये वगैरे जास्त उपयोग पडतं.
बरोबर. नवरात्रीमध्ये घट बसवायला वगैरे.
हो, खाली कपाटसुद्धा दिलेले आहेत, ज्यामध्ये वह्या, पुस्तका वगैरे जे काय देवाचे असेल ते सगळं बाकीचे टोटल साहित्य ठेवता येईल.
हा, बघू शकता देवाचं सगळं साहित्य, पोथी वगैरे सगळं ठेवू शकता तुम्ही.
त्यासाठी काय वेगळं ठेवायची काय गरज नाही.
आणि सरांनी सांगितलं त्याप्रमाणे मस्त राजहंस बघू शकता तुम्ही,
सगळे शुभचिन्ह दिलेले आहेत यामध्ये.
राजहंस आहे. त्यानंतर इथे बघू शकता मस्त गजलक्ष्मी आहे, खूप सुंदर अशी. तर याच्यामध्ये वास्तुशास्त्राप्रमाणे प्रत्येक देवारा बनवलेला आहे. तर नक्की
आणि आपल्याला जसं पाहिजे तसं, मी आधी पण सांगितलं, पॉलिश जसं पाहिजे तसं करून मिळेल. कुणाला हे कलर नाही पाहिजे, लाईट कलर, नॅचरल कलर पाहिजे अथवा याच्यापेक्षा डार्क पाहिजे, तर जसं पाहिजे तसं मिळेल. आता हे बघा, ज्यांना चेअरवरती खाली बसून पण पूजा करायची आहे तर त्यांच्यासाठी हे अजून कमी हाईटचे असलेलं.
बरोबर.
बाकी सगळं त्यामध्ये फक्त वरचं डिझायनिंग थोडंसं डिझाईन थोडं वेगळं आहे बस, बाकी सगळं ऑलमोस्ट त्याच्यासारखंच आहे.
हां, थोडंसं डिझाईन चेंजेस केले. पाहू शकता याच्यावरती मोर आहे.
ट्रे आहे, ड्रॉवर दिलेले आहेत, यामध्ये मोरांची डिझाईन मोठी साईजची आहे.
प्लस राजहंस दिलेले आहेत, हत्तीची गजलक्ष्मीची डिझाईन आहेत. पण पुढची जागा ही पूर्ण आपण मोकळी ठेवलेली, म्हणजे आपलं जे पाहिजे ते साहित्य व्यवस्थित मांडता येणार.
बरोबर, खूपच छान असं
खाली कपाट सुद्धा दिलेले आहे, त्यामध्ये एक फोल्डिंग शेल्फ आहे. हे शेल्फ नाही पाहिजे आपण काढू सुद्धा शकतो.
शेल्फ पण काढू शकतो.
हो,
पाहू शकता देवाचं समया वगैरे ज्या असतात हाईटला जास्त असतात, तर तुम्ही हे शेल्फ जे आहे ते सुद्धा तुम्ही काढू शकता आणि स्पेस जास्त करू शकता. आता इकडे हा एक बघू शकता देवारा, खूप सुंदर अशी डिझाईन आहे याची.
हे पण संपूर्ण पूर्ण सागवानच्या देवघर आहेत. असा 27 इंच आडवा आहे, डेप्थला 15 इंच आहे आणि उंचीला जवळजवळ 34 इंच आहे. आणि हो, संपूर्ण सागवानच्या आणि पूर्ण मेलामाइन पॉलिश केले, मशीन पॉलिश आहे, पूर्ण डबल कोटिंग.
34 इंच. ओके,
हे पूर्ण वॉशेबल पॉलिश आहे. यामध्ये आपण त्या दुसऱ्या देवासारखे सगळे हत्ती हे फोल्डिंग ठेवलेले आहेत आपण.
पाहू शकता ॲडजस्टेबल असे आहेत हे, आपण काढून ठेवू शकतो किंवा शोकेशमध्ये पण तुम्ही ठेवू शकता किंवा इथं पण ठेवू शकतो.
कोणाला उभं पाहिजे अथवा कोणाला असं आडवं पाहिजे असेल, जसं पाहिजे तसं लावू शकता.
ओके, डायरेक्शन बघून, हां बघू शकता डायरेक्शन पाहून तुम्ही अशा प्रकारे ही गजलक्ष्मी जी आहे ती ठेवू शकता तुम्ही.
आपण आता अजून व्हरायटी पाहणार आहोत, किती डिझाईन्स आहे त्याच्यामध्ये. आणि इकडे कोपऱ्याला तुम्ही पाहू शकता त्यांचा कारखान्यातला थोडासा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. असा त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे ते वेगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये भरपूर व्हरायटी तुम्हाला या देवघरांची मिळणार आहे. बघू शकता आणि भरपूर कलर्स आहेत. आणि विशेष म्हणजे याच्यावरती वास्तुशास्त्राप्रमाणे शुभचिन्ह देण्यात आलेली आहेत, जी मोर किंवा गजलक्ष्मी, त्यानंतर राजहंस, शुभ लाभ, स्वस्तिक अशा प्रकारची सगळे साईन याच्यावरती प्रत्येक देव्हाऱ्यावरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघू शकता भरपूर सारी व्हरायटी आहे याच्यामध्ये आणि प्रत्येक देव्हाऱ्याला त्यांनी लाईटची सोय केलेली आहे. हा खूप प्लस पॉईंट आहे. तुम्हाला बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळत नाही की तिथं लाईट नसते, आपल्याला नंतर ती ॲडजस्ट करावी लागते. तर तशी लाईट तुम्हाला इथं पहिल्यापासून ॲडजस्ट मिळणार आहे करून. आणि एकदम सगळ्यात लहानात लहान ते मोठ्यात मोठा देव्हारा तुम्हाला इथं मिळणार आहे पाहायला.
पाहू शकता अशा प्रकारे आपण भरपूर व्हरायटी आपण देव्हाऱ्यांची इथं पाहिलेली आहे. पुण्यामध्ये जर असाल तर नक्कीच या शॉपला भेट द्या. त्यांचे चिंचवडला सुद्धा शॉप आहे आणि डिटेल ॲड्रेस डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला देणारच आहे, फोन नंबर सुद्धा देणार आहे. तर ज्यांना कोणाला माहिती नसेल तर त्यांनी नक्की फोन करून सरांशी कॉन्टॅक्ट करा आणि या शॉपला नक्की भेट द्या. तुम्हाला एकदम गॅरंटीने असं या शॉपमध्ये तुम्हाला सगळे हे देव्हारे जे आहेत आपल्या देवासाठी घेता येणार आहेत. आणि ऑनलाईन जरी कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर नक्कीच कुरिअर सेवा यांच्याकडे उपलब्ध आहे.
तर चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, कारण तुमचे छान छान कमेंट आम्हाला भरपूर प्रोत्साहन देतात नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.